नात करते काय? अहो कुठून?
हळूहळू सांडल सांडल सांडल. अय पहलवान इकडे बघा. हा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तालमीची माही या ठिकाणी चालू आहे बिर्याणीचा बेत. मुंडे आबा यांची तालीम आहे शाहू कुस्ती केंद्र आणि बरेचसे पहलवान आहेत. आता एक दोनशे पहलवान तालमीतले आहेत, परंतु वस्तादांची मित्रमंडळी असो किंवा गावातील काही मंडळी असो ते पण या ठिकाणी येत असतात जेवण्यासाठी. तरी या ठिकाणी बिर्याणी आहे, थोडं जाणून घेऊया आपण बिर्याणीमध्ये काय काय असणार आहे. आता हे सर्व पातेले तयार झालेले आहेत. इकडं चिकन शिजवून घेतलेलं आहे एकंदरीत आणि इथं मसाल्याचं जे काय लागतंय ते सर्व या ठिकाणी तयार केलेलं आहेत. इकडं फोडणी चालू आहे, कांदा टाकत आहेत आणि पलीकडे लिंबूची प्रक्रिया चालू आहे पहलवानांची. कांदा ठिकाणी सर्व तयार करून घेतलेलं आहे. कांदा, मिरच्या आणि कोथिंबीर, पुदिना आणि इथं भाजलेला कांदा. टाकणार का बिर्याणी? अजून मटण टाकणार. मटण टाकणार. या ठिकाणी चिकन, बॉईल चिकन आहे. थोडं पळी फिरून बघा, शिजलं काय?
हो हो शिजले.
अरे
चिकन आता आपलं रेडी झालंय.
हां हां, मागच्या वर्षी पण तुम्हीच होताय काय आचारी?
दरवर्षी इकडे सोडा की, असं इकडे सोडा.
हम्म. सर्व पहलवान मंडळी आहेत. बघायलाच आता कधी बिर्याणी शिजते आणि कधी ताव मारणार. यो बघा, यो तालमीचा लाडका पहलवान आहे. पहलवान आहेत, तयारी चालू आहे. पहलवान काय बिर्याणीची वाट बघायला काय, कधी शिजते आणि कधी ताव मारू?
होय होय होय, लवकरच होईल आता, माणसं पण सगळी येणार आहेत थोड्या वेळानं.
हा, सकाळी जेवलाय का तसं थांबला? बिर्याणी
नाही नाही, बिर्याणीसाठी थांबलोय.
जास्त गेली पाहिजे, खाल्लं पाहिजे.
होय.
माझं अनिल हजारे नाव. आता इथं बिर्याणी चालू आहे तालमीच्या याच्यात.
तेल वगैरे टाकलेलं आहे आणि मसाले टाकलेला आहे, पेस्ट टाकत आहेत, आलं लसूण पेस्ट. दादा आता या पातेल्यात किती किलो मावतंय?
यात आता शंभर किलो चिकन येणार,
शंभर किलो चिकन एका पातेल्यात आणि तांदूळ ऐंशी किलो तांदूळ, एवढं बसतंय.
ऐंशी किलो तांदूळ.
संपूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे. आता परत एकदा ह्याच्यावर मसाला मारत आहेत, बिर्याणी मसाला. मंडळी मागच्या वर्षी पाऊस चालू होता, आता नाही पाऊस, परंतु वातावरण आहे. या ठिकाणी चिकन टाकत आहेत पातेल्यामध्ये. आता इकडं पहलवानांनी पातेलं उचलायल्यात, लय ओझं आहे, सगळं भरलेलं आहे. खरं पहलवान आहेत म्हणल्यानं काय विषय नाही ताकदीचा, नॉर्मली माणसालाही उचलू शकत नाही, तरी पण खूप ओझं आहे.
हळूहळू सांडल सांडल सांडल. हा, तांदूळ टाकलेले आहेत आणि एकंदरीत आता थोड्याच वेळात बिर्याणी शिजल. पूर्ण ओके. हा, हॅलो हॅलो. The YouTuber जे की फूड चॅनलचे चैतन्य डोंगरे साहेब पण आलेले आहेत बिर्याणीवर व्हिडिओ ब बनवायला, त्यांच्या चॅनलवर पण बघायला मिळेल. ते स्पेशल फूड चॅनलवाले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी आचार्य आहेत, गेले दोन वर्षे आपण इथं येतोय, त्यामुळे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बिर्याणी कशी करतात ते सांगत असतात आणि दाखवत असतात. जा हे व्हिडिओ बघून पण तुम्हाला घरच्या घरी बिर्याणी तयार करता यावी ह्या उद्देशानं आपण थोडं माहिती विचारूया त्यांना, कारण खूप चांगली बिर्याणी करतात.
अनुभव आहे बिर्याणी
हा इथं आता माझा तिसरा वर्ष आहे.
ओके.
तिसरं वर्ष झालं मी इथं बिर्याणी करायला येतो आहे. काय मग आपल्याला त्यांनी प्रत्येक वर्षी आपल्यालाच बोलवतात बिर्याणी करायला.
ओके.
भरपूर क्वांटिटीमध्ये इथं बिर्याणी बनवतो आहे आपण.
हां.
कमीत कमी चार ते पाच हजार लोकं खातील एवढी बिर्याणी बनवतो आहे.
ओके. किती असते चिकन, किती असतंय?
आणि चिकन आता त्यात नाही म्हटलं तर एक सात आठशे किलो चिकन आहे आणि तांदूळ पण तेवढंच आहे, आठ नऊशे किलो तांदूळ पण आहे.
बर. ओके.
त्यामुळे ते चार पाच हजार लोकं इथं खायला असतात. त्यामुळे दरवर्षी त्यांनी आपल्यालाच बोलवतात बिर्याणी करायला.
बरं, आता एक उदाहरण म्हणजे आता हे व्हिडिओ बघून बरेचसे अंदाज काढतात की आपल्यालाही घरच्या घरी हा व्हिडिओ बघून बिर्याणी करायची असतात. आता याची क्वांटिटी जास्त आहे. आता हे जे प्रक्रिया मागं चालू आहे बिर्याणीचं, त्या पातेल्याचा हिशोब सांगा, म्हणजे पातेल्यात किती किलो चिकन आहे, किती बिर्याणी टाकलाय, मसाला किती टाकलाय, तांदूळ किती टाकलाय, हे थोडं सांगा.
हे पात्या ह्या पातेल्यात आता आपण ऐंशी किलो तांदूळ आणि शंभर किलो चिकन टाकलेलं आहे.
बरं,
मसाला काय आपल्या हिशोबानं जे काय येईल ते मसाला टाकलेला आहे. कांदा, टॅमॅटो, आले लसूणची पेस्ट आहे, गरम मसाला आहे, बिर्याणीचा मसाला आहे आणि कोथिंबीर, पुदिना आहे, एवढं सगळं टाकलेलं आहे त्यात.
विशेष म्हणजे तुमच्या हाताला खूप चांगली चव आहे, परंतु एक किलो जर बिर्याणी करायची असेल तर त्यात काय काय प्रमाण किती टाकलं पाहिजे थोडक्यात सांगा.
थोडक्यात म्हणजे कसं असते, थोडक्यात आपण घरगुती करताना थोडंसं मटेरियल, कांदा, टॅमॅटो, आले लसूणची पेस्ट थोडं थोडं घेऊन एक किलोचे आपण घरात बनवू शकतो आहे. बिर्याणी मसाल्याचं एक पॅकेट घालून आपण घरात बनवू शकतो आहे.
आता हे मोठ्या क्वांटिटीमध्ये करताना काय काळजी घ्यायला लागते? कारण की अं, जरासं भरपूर लोक खाणारी पण असतात
काळजी फक्त ह्यात एक म्हणजे मिठाचा आणि पाण्याचाच अंदाज, तोच काळजी घ्यायला लागते महत्त्वाची.
आणि रिस्क पण आहे ना याच्यामध्ये आणि उष्णता पण भरपूर असते, ते पण स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे.
रिस्क पण असते, त्यामुळं उष्णता पण बरोबर घ्यायला लागते. होय.
टक्के बिर्याणी तयार झालेली आहे, शिजवलेली आहे. आता पूर्ण पाणी आटल्यानंतर पूर्ण बिर्याणी तयार होणार. फायनली या ठिकाणी बिर्याणीचं पातेलं बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कोथिंबीर आणि कांदा टाकत आहेत आणि तयारी झालेली आहे पूर्णपैकी. अशा पद्धतीनं मस्तपैकी शिजलेली ही बिर्याणी आहे. आणि कोल्हापूरचा पांढरा तांबडा रस्सा खूप फेमस आहे आणि त्यातीलच हा तांबडा पां तांबडा रस्सा तुम्ही बघू शकता, मस्तपैकी कट्स वगैरे आलेले आहेत आणि या ठिकाणी पहलवान उपस्थित आहेत. शाकाहारी पहलवानासाठी व पाहुण्यांसाठी जेवण चालू आहे, चपात्या बनवायचं चालू आहे. आणि इकडं आहे पनीर.
काय हे सर्व पहलवान आहेत ही शाकाहारी आणि सूरज पहलवान पण स्वतः शाकाहारी आहेत, त्यामुळे इकडं मॅनेजमेंट त्यांच्याकडं आहे. तालमीवर आपण बरेचसे व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण बघू शकता तुम्ही एवढी मोठी तालीम आहे. एक दोन तीन चार मजली तालीम आहे. वर आहे एकदम वरचा मजला आहे तो मॅटवाला आहे, मध्ये दोन्ही मजली आहे की पहलवानांना राहण्यासाठी आणि खाली मातीचा आखाडा आणि जिम आहे. शिंगणापूर जे की मुंडे आबा यांची तालीम आहे आणि दरवर्षी तालमीची माही असते, म्हणजे आखाडा पार्टी असते. मला वाटते मी येतो हे तिसरं वर्ष आहे आणि सर्व पहलवानांना आज मेजवानी असणार आहे, बिर्याणी असणार आहे. पहलवान किती पहलवान आहेत आता तालमीमध्ये?
आत्ता म्हणजे दीडशे दोनशेपर्यंत पोरं आहेत.
बर,
अजून प्रॅक्टिस बिक्टिस व्यवस्थित चालू आहे.
सकाळी प्रॅक्टिस झालेली आहे.
हो.
आता हे सर्व पहलवान आहेत इथलेच कोल्हापूरचे आहेत का बाहेरचे पण आहेत पहलवान? तुम्ही कुठलं?
परभणी.
किती आहेत परभणीचे पहलवान?
पंधरा जण आहेत.
बर बर.
हो.
आता म्हणजे तात्पुरता असताय का तुम्ही ह्या दिवसापुरतं का वर्षभर?
सीझनला राहतो.
पहलवान तुम्ही कुठला आहे?
पेटवडगाव.
पेठवडगावचा आहे. प्रॅक्टिस वगैरे करताय व्यवस्थित?
करते.
मग आज काय बिर्याणीचा बेत आहे म्हणा.
होय.
हां पहलवान बरोबर आहे.
वरंगीपाडी.
मग जेवलाय का नाही सकाळी?
जेवलोय.
बिर्याणी खायची परत.
हां.
आता या ठिकाणी दिगंबर पहलवानचे बंधू आहेत जे की हिंगोलीचे आहेत आणि सांगायचं झालं तर यांचे भाऊ खूप मोठे पहलवान त्या भागामध्ये टॉपची एक नंबरची कुस्ती करणारे, परंतु मध्यंतरी कुस्तीमध्ये इंजुरी झालेली, त्यामुळे त्यांची कुस्ती थांबलेली, परंतु अजून सुद्धा चांगले झालेले तिथं आलेले आहेत. किती दिवस झालं पहलवान आल्या तिथं?
इथं दीड महिना झाला आलो आहे आम्ही.
पण आता पूर्वीप्रमाणे भाऊ झाले.
हां, पूर्वी.
तुमचे पण कुस्त्या चांगल्या असतात बघितलं मी तिकडं.
हो.
आणि इतर वेळेस तिकडं कुठल्या तालमीत असताय?
तिकडं हिंगोली हनुमान व्यायामशाळा.
सीझन कसा झाला या वर्षीचा?
सीझन चांगला झाला की.
कुस्ती असते तिकडं बऱ्यापैकी?
हां, बऱ्यापैकी कुस्त्या राहतात.
आता हे संपूर्ण पहलवान आहेत आणि मला वाटते कोल्हापुरातील सर्वात जास्त पहलवान असणारी ही तालीम आहे, कारण की मला वाटते दीडशे दोनशे तर पोरं या ठिकाणी आता सरावाला असतील, कारण बऱ्याचशा तालमीमधले पहलवान आता थोडं पुण्याला किंवा इतर भागामध्ये प्रॅक्टिससाठी जात असतात, परंतु ह्या तालमीमध्ये बऱ्यापैकी जास्त मुलं आहेत, कारण मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण भाग या तालमीमध्ये पहलवान येत असतात. नाश्ता वगैरे चालू आहे आणि विश्रांती आता झोपेचा वेळ झालेला आहे आणि तिकडं खाली तर बिर्याणी शिजायलेली आहे, त्याच्या अगोदर पहलवानही इथे विश्रांती घेणार आहेत. पहलवान दिगंबर भूतनर या ठिकाणी आहेत. पहलवान किती दिवस झालं तालमीत आहात तुम्ही?
दोन महिने.
दोन महिने झालं.
हो.
प्रॅक्टिस वगैरे चालू आहे?
चालू आहे.
नक्कीच. आणि त्यांचे बंधू पण आहेत आणि परभणीचे पहलवान आहेत आणि इथे एकनाथ बेंद्रे पहलवान पण आहेत या तालमीमध्ये आणि खूप मोठी तालीम आहे खरं, अशी डबल आहे. पहलवान काय चाललंय बाकी?
काय नाही, बरं आहे, निवांत.
तुमचं किती शहाऐंशीला मेडल आहे ना?
शहाऐंशीला मिळेल.
कुठल्या अधिवेशनामध्ये?
धाराशिव.
बरं बरं. तुम्ही कुठल्या गावचं?
सोलापूर, मंगळवेढा पठाण.
मंगळवेढा.
हां.
बरं बरं. आज काय तालमीत मजा आहे म्हणा, पार्टी आहे म्हणा.
हो.
रोज प्रॅक्टिस सकाळ संध्याकाळ असते तुमची?
हो, दोन टाईम प्रॅक्टिस असते.
काय पायाला काय इंजुरी झाली काय?
कुस्ती खेळताना इंजुरी झाली होती.
कुठल्या मैदानी याच्यात?
नाही, इथं तालमीत आखाड्यात प्रॅक्टिस करताना लढतीला झाली होती.
होय का? हा, लढती लढती काय. आता तुमच्या जोडीतील मोठे किती आहेत पोरं लढतीला?
एक पंधरा वीस आहेत की.
म्हणजे लढतीला त्यांचा होतो.
हो.
धन्यवाद. जाळ जे की बार्शीचे आहेत आणि लहानामधले चांगली जोड आहे. मी पहलवान तुम्ही कोणासोबतही खेळायला तयार आहे का महाराष्ट्रातील?
होय, कोणासोबत बी हाय खेळायला तयार.
कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या तुमच्या?
संभा खाडेसोबत झाली, निखिल मानेसोबत झाले, रोहन शिळेकर सोबत झाले.
आणि रोहन शिळेकर सोबत कुठं झाली?
खुपिरे.
होय काय? हां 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 बरोबर, मी होतो तिथं.
होय. खुपिरे.
तर ह्या लहान मल्लामध्ये गटामध्ये जे टॉपचे पहलवान आहेत त्यांच्याबरोबर कुस्त्या झालेल्या आणि कोणी याच्यासोबत घेत असेल तर नक्की तुम्ही संपर्क करा, चांगला पहलवान आहे. आता यांच्या भागामध्ये सुद्धा बरेचसे कुस्ती मैदान असतात. याच्या गटामध्ये आता वजन किती आहे तुझं?
चाळीस आहे.
चाळीस आहे. कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहे. आता शाळा इथंच आहे काय?
शाळा होय इथंच.
म मराठी मीडियम.
हो, मराठी.
वडिलांची खूप मोठी अपेक्षा आहे, गरिबीतनं तुला घडवत्यात, त्यामुळे मोठं चांगलं पहलवान झालं पाहिजे.
होय.
हे जे सर्व पहलवान आहे ते वाशिम जिल्ह्यातील पहलवान आहेत. पहलवान, आता वाशिम जिल्ह्यातनं किती पहलवान आल्या तिथं?
कमीत कमी तीस ते पस्तीस पोरं आमचे प्रॉपर वाशिमचे आहे तिथं.
तिथं कोणत्या तालमीत सराव करताय?
तिथं बालगोपाल तालीम गल्ला वस्ताचे तिथं आम्ही प्रॅक्टिस करतो. आता काही महिने, पाच सहा महिने आम्ही कोल्हापुरात राहतो. नंतर दिवाळीपासून आमचं सीझन चालू होते. त्यानंतर सर्व पोरं आमच्या भागात जाऊन मैदान वगैरे त्या टाईमला चालू होतील, त्या टाईमला सर्वजण जाणार आहे.
नक्कीच. आता हे सर्व वाशिमचेच पहलवान. तुमच्या पण कुस्त्या चांगल्या असतात आणि पहलवानांच्या कुस्त्या चांगल्या असतात, काय सांगाल?
हां. काय नाही, आम्ही दोन दोन महिने झाले आलो तिथं. आता सीझनपर्यंत राहणार, दिवाळीपर्यंत परत जाणार मैदान.
किती किलो वजन वाढलं इकडं आल्यावर?
वजन चार पाच किलो वाढलं.
फरक पडते, वातावरण चांगलं आहे इकडं.
हां, वातावरण फरक पडलं.
आता हे सर्व पहलवान तुम्ही तिकडलेच वाशिमचेच? कुठलं गाव वाशिममध्ये?
वाशिम वारा.
वाऱ्या, विजय वाऱ्याचं गावचं काय?
हो हो.
बरं बरं, आलेलो तुमच्या गावामध्ये, व्हिडिओ बघितलं काय?
हो.
नक्कीच. तर हे सर्व वाशिमचे पहलवान आहेत. विजय वारा म्हणजे विजय शिंदे पहलवानाच्या गावी गेलोत आणि त्यांच्या भागामध्ये बरेचसे कुस्ती मैदानाला आपण लाईव्हसाठी गेलेलो. सांगायचं झालं तर पहलवानाचं मराठवाडा विदर्भामध्ये खूप मोठं नाव आहे. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा बरेचसे पहलवानांच्या कुस्त्या पडायलेल्या आहेत, कुस्त्या घेत आहेत लोक. आणि पहलवान, किती महिने तुम्ही इथं असणार आहे?
आणखी दिवाळीपर्यंत दोन तीन महिने आहेत.
आता आपल्या इकडं श्रावणाच्या जे मैदानं असतात त्या मैदानामध्ये तुम्ही पहलवान विजय वारा यांच्या कुस्त्या घेऊ शकता. गटातील पहलवानामध्ये टॉपचे पहलवान आहेत आणि धाडसानं कुस्ती करणार आहेत, कोणासोबत बी कुस्ती करू शकतात. पहलवान, या सीझनमध्ये कोण्या कोण्या पहलवानाबरोबर कुस्त्या झाल्या तुमच्या?
बरेच बरोबर झालं. तुषार डुबे, अजोका सुहास घोडके,
हां हम्म
वैभव माने यायच्याबरोबर बरेच बरं
आता इतक्यात कोणत्या कुस्त्या नेमलेल्या आहेत का तुमचे?
आहेत. आता एक मोहीन पटेल बरोबर आहे पंचवीस तारखेला उद्याच्या.
बरं बरं, कुठल्या मैदानाला ते?
ते उपळ आहे बार्शी.
आता पहलवान प्रवीण वाकडे ना, पहलवानाचे पार्टनरच आहेत. काय सांगाल म्हणजे त्यांच्याबद्दल? कुस्त्या या भागात आता बऱ्यापैकी पडतायत, तुम्ही याच भागातले सोलापूर जिल्ह्यातील, त्यामुळं काय सांगाल?
ते वाशिम गल्ला सीझन झाला, आता इकडं प पश्चिम महाराष्ट्रात बी आता कुस्त्या पडायला लागले सगळीकडे. आता वडशिंगला पण कुस्ती होती, पण ती पावसामुळे कॅन्सल झालं ते मैदान. त्यामुळे आता उपळाई ठोंगी म्हणून आहे बार्शी पशी, तिथं कुस्ती आहे आता.
पहलवान, बरेचसे तुमच्या कुस्त्या बघितो, पब्लिक एवढं का प्रेम करतं तुमच्या, त्या पाठीमागचं रहस्य काय? कारण की तुमच्यासारखे अनेक असे पहलवान आहेत, काय लहान मोठ्या जोडीतील बरेचसे पहलवान आहेत, परंतु विजयवारा म्हणलं की लोकांचे एक उत्स्फूर्त त्यांचा सहभाग असतोय मैदानामध्ये, कुस्त्या बघायला येतात. लाईव्ह सुद्धा बऱ्याच लोकांचे मला कमेंट्स येतात या भागामध्ये सुद्धा की विजयवाराची कुस्ती आहे काय, काय कारण आहे म्हणजे एवढं पब्लिक तुमच्यावर प्रेम करतंय?
काय आपण बेधडक कुस्ती करतो, कुठल्याही मनात काही शंका ठेवत नाही, काय नाही. आपलं कुस्ती करायचं, काटा कुस्ती करायचं, त्याच्यामुळे पे पब्लिकचं आपल्यावर प्रेम आहे, त्याच्या प्रेमानं आपण इथपर्यंत आलो. हं.
आता महाराष्ट्र केसरीची काय तयारी करताय काय?
हाय, मग तेच चालू आता महाराष्ट्र केसरी तयारीच सध्या इथंच. आबा चांगली प्रॅक्टिस घेतात आमची, असं फाटक सर येतं, पाटील सर येतं, चांगली प्रॅक्टिस घेते.
आता एक वेळेस तुमचं मेडल पण आहे कोणत्या अधिवेशनामध्ये आणि कोण कुठलं मेडल आहे मेडल आहे आणि किती वजन गटात खेळलेला?
ब्याण्णवले हे आपलं दोन हजार ते तेवीसमध्ये याला पुण्यामध्ये झालेलं आहे. ब.
नक्कीच तर विजयवारा या भागात असणार आहेत बरेच दिवस, आणि जर तुम्हाला या श्रावणा मैदा महिन्यामध्ये जे मैदान असतात, वर्ष मैदान होत असतात, तर कुस्ती घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. आणि माझ्याकडे काही नंबर आहे, मला जरी संपर्क केला तर तुम्हाला यांचा नंबर देईन मी. आता बऱ्यापैकी बिर्याणी सर्व झालेलं आहे आणि थोड्याच वेळात पाहुणं आणि पैलवान मंडळी जेवायला येणार आहेत, त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेलच. पण त्याच्या अगोदर आपण त्याची पार्श्वभूमी वस्तादाकडनं जाणून घेऊया. वस्ताद, किती वर्ष झालं हे आजचं, कितवं वर्ष आणि याच्या पाठीमागची संकल्पना काय आहे तुमची?
आता जवळजवळ एक पंधरा वर्ष झालं पूर्ण, म्हणजे आम्ही दरवर्षीची एक माही म्हणून किंवा एक आपलं तालमीची जत्रा म्हणून करतो. त्यामुळं दरवर्षी आता काय झालं आहे, पहिलं मान आम्ही विचारित होतो ह्या तारखेला करूया त्या तारखेला. आता जर दोन दिवस तीन दिवस लेट झालं तर माणसं आम्हाला विचारतात, आबा आपले माही कधी आहे.
मीच विचारलं तुम्हाला, पंधरा दिवसापूर्वी फोन केलं, कारण काय होते पावसाळा जुलै ऑगस्ट आलं की तुमची आठवण येते. म्हणलं आता माही होत्यात ना प्रत्येक गावी या ठिकाणी, म्हणलं आता तालमीची माही कधी आहे. तर यावर्षी काय किती कोंबड्यांचा बेत केला? मागच्या वर्षी बघितलं व्हिडिओचा प्रतिसाद चांगला मिळाला, प्रचंड असं पब्लिक होतं.
या वर्षी काय झालं आहे, बकरी आपण घेतलेली होती जवळजवळ म्हणजे बारशेपाशी एकावन्न बकरी, कोंबडे मिळत नाहीत म्हणून.
बर,
पण इकडं आमच्या आराळा आणि कोकरूड ह्या भागातून बऱ्यापैकी कोंबडे मिळून आम्हाला एक जवळजवळ एक दोन हजाराच्या आसपास कोंबडा कोंबडी दिल्यात. म्हणजे मिक्स आहे, मिक्स मिक्स कोंबडा कोंबडी मिक्स आहे.
म्हणजे दोन्ही मिक्स केलाय का तुम्ही?
हां, त्याच्यामुळं दरवर्षीपेक्षा एक आता माणसाची संख्या वाढायली, त्याच्यामुळं दरवर्षी तीन पातेले होते, यंदा पाच पातेले ठेवले.
अरे वा वा.
असं आहे का? तर काहीतरी माणसं कसं आलेला माणूस एकदम खाऊन असं संतुष्ट होऊन गेला पाहिजे.
मागच्या वर्षी असं काय म्हणजे कमी पडलं नाही, पूर्णपणे झालेलं?
नाही नाही नाही, काहीच काहीच नाही, काही कमी काही पडतच नाही.
हां हां.
आणि आम्ही करतोय अगदी मनापासूनच करतोय. कोणाची फी पट्टी काही रुपया न गोळा करता अगदी खिशातल्या पैशानं करतो. त्यामुळं
आता सकाळी बघितलं असता तालमीमध्ये ज्या कोल्हापुरात बरेचसे तालीम आहेत, परंतु मला वाटते सर्वात जास्त पोरं इथं दिसल्यात मला सकाळी बघितलं.
हो हो आहे आहे.
आता वरचा आणि खालचा मजला दोन्ही तिन्ही जे मजले आहेत ते पूर्णपणे भरलेले दिसल्यात. बाहेरचे पण बरेचसे पहलवान. आता एकूण पहलवान किती आहेत तालमीत?
आता जवळजवळ आमच्या म्हणजे तालमीत राहणारे एक तीनशे दहा तीनशे वीस आहेत आणि खोलीवा आजूबाजूचे म्हणून जवळजवळ मग पावणे चारशे चारशे होतील.
भरपूर आहेत मुलं.
भरपूर आहे.
तर नक्कीच आणि थोड्याच वेळात आता बिर्याणीचा बेत असणार आहे आणि बरेचसे मंडळी या ठिकाणी येत असतात दरवर्षी, त्याप्रमाणे याही वर्षी येणार आहेत. ते तुम्ही बघू शकता भरलेले आहेत आणि बिर्याणी पूर्णपणे तयारी झालेली आहे, तयार झालेली आहे. तर ओके
नाद करते काय?
तिनं तालमीचे पहलवान या ठिकाणी आता जेवायला बसलेले आहेत. संख्या भरपूर आहे आणि बघू शकता तुम्ही इथं सर्व पहलवानांनी बिर्याणी वगैरे आहे, रस्सा मस्तपैकी आहे. वाढपी पण पहलवानच आहेत आणि खाणारी पण पहलवानच आहेत पण आहेत. आणि हे पहलवान खूप चांगल्या कुस्त्या करतात बरं का. पहलवान, कशी झाली बिर्याणी?
चांगली झाली.
चांगली झाली. किती दिवस झाले इकडे आलाय?
मी एक महिना झाला आहे.
आहे ना व्यवस्थित?
हा, गंगास्थान.
गल्ला वस्ताद यांचा आवडता पट्टा आहे आणि पहलवान आहेत. ही बारकी बारकी पहलवान पण आहेत आणि ही सकाळपासनं बिर्याणीची वाट बघत होती. आज आता झालंय काय चांगलं?
होय, झाले की.
आवडली बिर्याणी?
होय, आवडली.
मग पोटभर खायचं काय?
होय.
पहलवान, आवडली काय?
आवडली.
नाही, आता बऱ्यापैकी मांसाहारी आहेत, तसे शाकाहारी पण खाणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. त्यामुळं शाकाहारीवाल्यांची पण म्हणजे गैरसोय होता कामा नये, त्यामुळं आपण आज शाकाहारीचं पण सगळं केलं आहे. आणि शाकाहारीचं डिक डिपार्टमेंट आमच्याकडे आहे. मी आणि तेजस मोरे पैलवान, आमच्या दोघांकडे शाकाहारीचं डिपार्टमेंट आहे.
ही परं किती वर्ष झाले ही परंपरा चालू आहे तुमच्याकडे?
हे आपल्या तालमीच्या स्थापनेपासून चालू आहे. जवळपास दोन हजार आठ नऊ सालापासून अशी दरवर्षी आखाडा यात्रा चालूच आहे.
ओके, काय स्पेशल एन्जॉय कसा असतो इथं त्या दिवशी, उत्साह कसा?
उत्साह म्हणजे भयंकर. आता चार दिवसापासून मला वाटते उत्साह आपला एकदम जोरातच चालू आहे. अं, वर्षभर कसं असतं, आता सीझन करून थोडासा एक दोन दिवस काहीतरी विरंगुळा पार्टी केल्यानंतर परत नव्या जोमानं तयारीला करायसाठी एक हेच म्हणायचं उत्साहच एक.
पहलवान, सीझन कसा गेला एकंदरीत? कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या?
सीझन एकदम जोरात झाला ह्या वर्षी. पैलवान शशिकांत बोंगाडे, सुहास गोडगे यांच्या संघ बऱ्यापैकी आपल्या कुस्त्या झाल्यात. बऱ्याच जणांसंघ, रोहन रंडे संघ झाल्या.
बाकी दोन नंबरच्या जोडी सगळ्यांसंगत झाल्यात.
अ, या ठिकाणी आखाडा पार्टी झाली, माही झाली तालमीची आणि आपल्यासोबत प्रसिद्ध फूड ब्लॉगर आहेत जे की कोल्हापुरात तुम्ही ओळखताय, सगळं अख्खं महाराष्ट्र त्यांना ओळखतंय, फूड चॅनलसाठी ते फेमस आहेत. एकंदरीत काय सांगाल की तुम्ही बऱ्याचशा फूड ब्लॉग बनवताय, परंतु मला वाटतंय एवढी मोठी बिर्याणी जी की तालमीतील स्पेशल बिर्याणी पहिल्यांदाच बघितला असेल आणि तो व्हिडिओ तुम्ही बनवलात, काय सांगाल या पहलवानांच्या बिर्याणीबद्दल?
नाही, खूपच भारी वाटलं आणि एवढ्या क्वांटिटीत मी पहिल्यांदाच ही बिर्याणी बघितली तयार होताना आणि सगळं नियोजन अगदी चोख होतं. आणि जे आबा आहेत तुमचे ते खूप चांग वस्ताद जे आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं यांना ट्रेन केलेलं आहे. म्हणजे अ, अगदी लाकूड घालण्यापासनं आणि पातेली उचलण्यापर्यंत सगळ्यांचा पैलवानांचा उपयोग झाला. आणि बिर्याणी पण आता टेस्ट केली, खूपच भारी झाली आहे आणि सगळ्यांच्या या मेहनतीमुळेच झाली आहे ती बिर्याणी. आणि वस्ताद जे होते करणारे ते पण एकदम उत्साही होते करणारे आणि खूप चांगला सपोर्ट मिळाला. व्हिडिओ करून तर खूपच मस्त वाटतंय. अशाच पद्धतीनं पैलवानांनी एकत्र येऊन असे वेगवेगळे उपक्रम करावेत आणि वर्षभर ज्यांचा जे थकवा असतोय पूर्ण घालवावा आणि परत उत्साहात त्यांनी अ, लढाईसाठी तालमीसाठी तयार व्हावं असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच.